सव्वाशे वर्षापूर्वी छत्रपती शाहू महाराजांच्या कार्यकाळात पिराजीराव घाटगे यांनी बांधलेला ऐतिहासिक जयसिंगराव तलाव यंदाच्या पावसामुळे पूर्ण क्षमतेने भरून ओसंडून वाहू लागला. एकशे एकतीस वर्षानंतरही मजबूत असलेल्या या तलावातील पाण्याचं विधिवत जलपूजन छत्रपती शाहू महाराजांचे वंशज राजे वीरेंद्रसिंह घाटगे यांनी केलं. शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांच्या पाठपुराव्यामुळे दोन वर्षापूर्वी तलावातील गाळ काढण्यात आला, ज्यामुळे जलसिंचन क्षमता वाढली. यामुळे पाणी टंचाईचा प्रश्न सुटल्यानं नागरिकांच्या मध्ये समाधान आहे. दोन वर्षापूर्वी तलावातील गाळामुळे पाणीसाठा कमी झाला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे राजे समरजित सिंह यांच्या पाठपुराव्यामुळे आठ हजार ट्रॉल्या गाळ काढण्याचं काम झालं. यामुळे पाणी साठवणूक क्षमता वाढली आणि शेतकऱ्यांना सुपीक गाळ मिळाला. राजे विक्रमसिंह घाटगे फाउंडेशनच्या प्रयत्नातून जेसीबी मालक व शेतकऱ्यांना सोळा लाखांची थकबाकी अदा झाली. यावेळी सतीश पाटील, आनंदा प्रसारे, संजय कदम, सुशांत कालेकर, प्रवीण कुराडे, विजय बोंगाळे, राजेंद्र जाधव, विवेक कुलकर्णी, प्रमोद कदम, गजानन माने आदी उपस्थित होते.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.